होती. हे मी म्हणत नाहीये, हे ज्ञानोबाराय भगवान श्री कृष्णाच्या वाणीच्या माध्यमातून म्हणत आहेत. म्हणजे ज्ञानोबाराय बोलत आहेत म्हणजे साक्षात भगवंत, साक्षात विठुरायच बोलत आहेत. थोडक्यात आपण विचार करणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून या वारीमध्ये आपण थोडस प्रयत्न, थोडा प्रयत्न आपण याच्यासाठी म्हणतो. कालचं जेव्हा आपण चिंतन पाहून जातो, जेव्हा आपण संसारिक गोष्टींच्या बाबतीत विचार करतो, माणसाला बालपण येतं, बालपणानंतर तरुणपण येतं, परत तिथे आपण त्या वृद्धावस्थेमध्ये प्राप्त होतो आणि परत हे चक्र चालत जातं, चालत जातं, चालत जातं. आणि हे चालत जातं म्हणजे काय होतं, आपल्या हातातून आपण त्याच्या आधीच्या चिंतनात जसं आपण विचार केलो होतो, आपल्या हातून वेगळे वेगळे कर्म घडत असतात. कसेही कर्म ते असतील, चांगले कर्म असतील, वाईट कर्म असतील, पुण्यकर्म असतील, पापकर्म असतील, भोगकर्म असतील, वेगळे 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 हे कर्म तिथे घडत राहतात. तुमची इच्छा असेल, तुमची इच्छा नसेल तरी ते कर्म घडतच जातात. कारण जसं वेळ, घड्याळ, समय हे कोणासाठी थांबत नाही, ते चालतच जातं, चालतच जातं. अरे बाबा, वेळ म्हणजे काय किंवा समय म्हणजे काय, घड्याळ म्हणजे काय, त्याला आपण इथे एक दुसरा शब्द वापरू शकतो. वेळेला आपण तिथे काय म्हणावं लागतं, आपण वेळेला तिथं काळ म्हणतो बरं का. आणि काळ म्हणजे काय, काळाला आपण दुसरा शब्द जेव्हा आपण वापरतो, काळाला आपल्याला मायाच म्हणावे लागतं बरं का. कारण याचं असं आहे, काळ चालत राहतो, घड्याळ चालत राहतं, समय चालत राहतं, वेळ पुढे जात असते. जी कुठली गोष्ट पुढे सरकत असते किंवा जात असते किंवा एका ठिकाणी राहत नाही, त्याला, त्या वस्तूला, त्या गोष्टीला आपल्याला अस्थिर म्हणावं लागतं. आणि अस्थिर म्हणल्यानंतर आपल्याला तिथे मायाच तिथे हा शब्द वापरावा लागतो. कारण आपल्याला आपली इच्छा असो किंवा नसो, ती आपल्याला तिच्या सोबत घेऊनच जाते, घेऊनच जाते, घेऊनच जाते. आणि तिच्या सोबत जर आपल्याला जायचं नसेल, वेळेसोबत जर आपल्याला जायचं नसेल, काळासोबत जर जायचं नसेल, समयाबरोबर जर जायचं नसेल, त्याच्यावर इथे विद्वान लोक एकच तिथे रामबाण उपाय सांगतात.
काळ म्हणजे काळाचा प्रभाव आपल्यावर होऊ नये किंवा काळासोबत आपल्याला जायचं नाहीये, त्याच्यावर एकच रामबाण उपाय म्हणजे तिथे भगवंतच त्याचं उत्तर असं दिलंय बरं का. भगवंताचं पूजन म्हणा, नामस्मरण म्हणा, काही सुद्धा म्हणा, आणि ह्या गोष्टीच्या बाहेर जर तुम्ही असताल तर तुम्ही सतत त्या काळाच्या ओघात खेचलेच जातात. त्याच्यामधून संत महात्मे सुद्धा सुटलेले नाहीत, कारण ते आपल्याला असं खेचून जातात की बाबा त्याच्या सोबत जर त्याचा प्रभाव जर आपल्याला नको असेल, फक्त एकच मालकच किंवा सद्गुरुनाथच आपल्याला ते त्यांच्यापासून वाचवू शकतात. कारण ती माया कशी भेटते व्यक्तीला, कुठल्या रूपात भेटते, कधी एकट्यात भेटते, कधी समूहात भेटते, कशी भेटते आपण त्यांचं आपण वर्णन करू शकत नाही, कारण त्यांची उत्पत्ती त्या अनंताने स्वतः तिथे केलेली आहे. आता या सर्व गोष्टीच्या माध्यमातून जेव्हा आपण वारीच्या बाबतीत आपण थोडक्यात चिंतन करून पुढे जाणार आहोत. अरे बाबा, वारी आपण कशासाठी करतो? ठीक आहे, भगवंताच्या प्राप्तीसाठी करतो, सुखासाठी करतो, समाधानासाठी करतो, पुण्यासाठी करतो, काहीतरी आपली भगवंताच्या चरणी मागणी असते, ती मागणी पूर्ण व्हावी म्हणून करतो. घरापासून काही दिवस आपण लांब राहावं, घरचं काही आपल्याला त्रास नको किंवा घरी कोणाचं आपल्याला काही ऐकायचं नसेल तर आपण कुठे निघून जातो? आळंदी आणि पंढरपूरला निघून जातो. घरचे जर आपल्याला, कारण कसं घरापासून लांब असतो, घरचे काही म्हणू सुद्धा शकत नाहीत, कुठे गेलेत मालक, वारीत आहेत, तर बाकी काही प्रश्नच येत नाही. या सर्व गोष्टींपासून जेव्हा आपण वारीच्या बाबतीत विचार करतो, ठीक आहे, सर्व काही गोष्टी अनन्य अनन्य आणि अनंत गोष्टी आपल्याला प्राप्त होतात किंवा अनंताची प्राप्ती सुद्धा आपल्याला होते वारीमधून. पण अजून जेव्हा आपण त्या सखोल एका चिंतनाच्या कोपऱ्यामध्ये जाऊन पाहतो, वारी कशासाठी करतो, याचा उत्तर आपल्याला असं इथे महात्मे सांगून जातात किंवा आपल्या विचारांच्या तिथे सखोल विचारामध्ये असं उत्तर आपल्याला सापडतं. तुकोबाराय असं म्हणून जातात, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही वाट नाही यावरी. आता मला प्रमाण नीट आठवत नाही, थोडं जेवण कमी झालंय. तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी, तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी. अरे बाबा, संसार चालत राहणार आहे, चक्र फिरत राहणार आहे, काल आपल्याला त्याच्या सोबत फिरवत राहणार आहे, फिरवत राहणार आहे. जसं विज्ञान जसं आहे, विज्ञानामध्ये रोज अनेक वेगळे वेगळे संशोधन होत असतात, वेगळे वेगळे शोध आपल्याला त्याच्यामधून मिळतच असतात, मिळतच असतात, मिळतच असतात, नवीन काहीतरी निघतच असतं. पण संत